नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Ramesh bagde दोन हजार वीस या यूट्यूब चॅनलवर. रात्रीचे चार वाजलेत मित्रांनो, नाईट ड्युटी चालू आहे, हे बघू शकता. नाईटमध्ये तुम्ही सर्व झोपले असाल. ही पेट्रोलिंग ड्युटी असते माझी नाईट शिफ्टला. हा एक मोठा हब आहे, म्हणजे वेअरहाऊस आहे, मोठा हब आहे. इम्पोर्ट एक्सपोर्ट होतो ऑल इंडियामध्ये या ठिकाणी. या बाजूला असा एक गाव आहे. पेट्रोलिंगची ड्युटी. पेट्रोलिंगमध्ये बघायचं असतं, हे बाउंड्री वॉल वगैरे आहे असं हा हबच्या बाजूला. राऊंड वगैरे घ्यायचे असतात एक दोन तासाच्या फरकाने, दीड तासाच्या फरकाने. इम्पोर्ट एक्सपोर्ट होतो इथून. ऑल ओव्हर मटेरियल आहे याच्यामध्ये, food, non food, electrical equipment बघू शकता. आणि दुसरी गोष्ट, आपल्या चॅनलला बराच सपोर्ट केला माझ्या सब सबस्क्रायबर टीमने, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार, खूप खूप धन्यवाद. हे पाहू शकता, हब आहे मोठा. अशी पूर्ण आठशे मीटर नऊशे मीटरचं एक राऊंड आहे. इमर्जन्सी एक्झिट डोअर, आतमध्ये काय फायरची असं काही इन्सिडेंट वगैरे काही झाला तर ह्या डोअरमधून आपल्याला बाहेर यावं लागतं. इमर्जन्सी एक्झिट पॉईंट म्हणताय त्याला. हा बघा, हा हब आहे असा मोठा, पाहू शकता इथून तिथून पूर्ण. एक ह्याचे एक एक राऊंड जर घ्यायचं म्हटलं तर एक आठशे मीटर नऊशे मीटर असा पल्ला आहे याचा लांबीचा. तेवढा पूर्णपणे हे करावं, पार करावा लागतो. नाईट शिफ्टमध्ये पेट्रोलिंग ड्युटी. बऱ्याच दिवसापासून हा व्हिडिओ द्यायचा होता आपल्या चॅनलवरती, त्यासाठी म्हटलं आज टाकून द्यावा व्हिडिओ. इम्पोर्ट एक्सपोर्टचा हब मोठा.
आपल्या चॅनलवर असे निरनिराळे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. कृपया आपलं सहकार्य असावं. बाजूला असा गाव आहे इकडे, हा गाव टच हा हब आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण हबला राऊंड घ्यायचे असतात नाईटमध्ये. आपले कंटेंट जर मित्रांनो आवडत असतील, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच भरभरून प्रेम देत राहा. हा चॅनल माझा नाही, हा चॅनल तुमचा आहे. Ramesh bagde दोन हजार वीस, Ramesh bagde दोन हजार वीस चॅनलला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.